रोहितची सातत्यानं मागणी असायची की कोणत्या पद्धतीनं आमच्या या कुसडगावामधून गेलेलं हे केंद्र, ते प्रशिक्षण केंद्र परत आमच्या या कुसडगावलाच आलं पाहिजे, याच्यासाठी त्यांचा आग्रह होता. त्याच्यामध्ये अनेक अडचणी होत्या, पण ज्या पद्धतीनं रोहितने याचा पाठपुरावा केला, मलाही वाटलं आपल्या लहान भावाला आपण थोडी आउट ऑफ वे जाऊन आपण मदत केली पाहिजे. आणि म्हणून त्या जळगाववाल्याचा विरोध होता, पण त्या जळगाववाल्याचा विरोध न मानता हे केंद्र त्यावेळेस 2020 मध्ये जानेवारी महिन्याच्या 2020 मध्ये या ठिकाणी मी मंजूर केलं आणि त्याचं सर्व श्रेय माझ्यापेक्षाही जास्त श्रेय हे रोहित पवारांचं आहे, लक्षात ठेवा.
तुम्ही कुठेही मला बोलवा, अनेक वेळा मी बोललेलो आहे, मी घाबरणारा माणूस नाही, भिडणारा माणूस आहे, भिडणारा. त्यामुळे तुम्ही जिथेही बोलवा, सगळे कागद घेऊन येतो, सगळे कागद घेऊन येतो, सगळे GR घेऊन येतो. मग दाखवा की हे सगळी कामं कुणी मंजूर केलेली आहेत. उगाच हवेत नका बोलू. तुम्ही जी कुठली यात्रा काढली चांगली गोष्ट आहे. 4.5 वर्ष मतदारसंघात तुम्ही दिसला नाही, करोना असताना लोकांना दिसला नाही, लंपी रोग जेव्हा इथं असताना जनावरांना त्रास देत होतं, दूध कमी होतं, तेव्हा तुम्ही कोणाला दिसला नाही. इथं लोक जेव्हा कधी काय मदत लागत होती तेव्हा तुम्ही दिसला नाही, पण इलेक्शन आलं की मात्र तुम्ही दिसता आणि यात्रा काढता. आणि यात्रेत जे काय तुमची चिली मिली चंगू मुंगू बसलेली असतात ते कदाचित टाळ्या वाजवत असतील, वा वा करत असतील. तुम्हाला हेच करायचे पुढचे 5 वर्ष त्यांचीच वा वा ऐकायचे. मी अभिमानाने सांगतो इथं असणाऱ्या जनतेच्या साक्षीने, या लोकांचं माझ्यावर प्रेम आणि माझं यांच्यावर प्रेम इतकं आहे की पुढचा आमदार मीच त्या ठिकाणी होणार आहे.
ह्याला अहंकार नाही म्हणत, ह्याला प्रेम म्हणतात, प्रेम.
कार्यक्रम लवकरच संपणार आहे, तरी कुणीही उठू नये. आणि जळगावच्या ठिकाणी की जिथं राज्य शासनाने कार्यक्रम होऊ नये म्हणून आटोकाट प्रयत्न केला, त्याच चिडून विरोध जाऊन तालुक्यातला प्रत्येक गावचा नागरिक आज कुसडगावच्या ठिकाणी आलेला आहे. चिडून जाऊन तालुक्यातली पब्लिक रोहितदादावर प्रेम करण्याकरता आणि विकासाकरता आज कुसडगाव इथं जमलेले आहेत. त्याचं वेळेला मागं युती शासनाच्या वेळेला SRF केंद्र झाल्यावर गिरीश महाजननी भुसावळला जळगाव जिल्ह्यात नेलं. त्यानंतर आपलं महाविकास आघाडीचं सरकार ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आल्यावर रोहितदादांनी आटोकाट प्रयत्न केला आणि रोहितदादाच्या प्रत्येक शब्दाचा मान गृहमंत्री म्हणून अनिल देशमुख साहेबांनी केलं. त्याचे 4-5 उदाहरण, पोलीस लोकांची जी वसाहत झाली ती वसाहत त्यांनी भूमिपूजन करून उद्घाटन केलं. त्याच्यानंतर पोलीस स्टेशन असं तसं मिळत नाही. महाराष्ट्रात रेकॉर्ड झालंय की मिरजगाव आणि खर्ड्याचं पोलीस स्टेशन हे देशमुख साहेबांनी रोहितदादाच्या अग्रस्थावर केलं म्हणून ते मंजूर केलेलं आहे. ही सोपी गोष्ट नाही आहे. मागील आमदार काय बोलले आपल्याला माहीतच आहे. रोहितदादावर प्रेम असल्यामुळं अनिल देशमुखनी अनेक अनेक योजना कर्जत जामखेडमध्ये दिल्या आहेत. त्याचं एकच उदाहरण सांगतो तुम्हाला की 18 वर्ष 18 महिने युती शासनाने त्यांना ईडीच्या खाली जेलमध्ये टाकलंय. फक्त नाव घ्या म्हणत होते पवार साहेबांचं आणि उद्धव ठाकरे साहेबांचं. एकदाही तोंडात रोहित आपलं अनिल दादा देशमुखनी नाव घेतलं नाही. अतिशय प्रचंड प्रमाणात प्रेशर झालं. आज मी विदर्भात जर कमाल करायची ठरली तर फक्त अनिल देशमुख कमाल करू शकतात, कारण मला माहिती आहे विदर्भात देवेंद्र फडणवीसला झोपवायची ताकद असेल ती फक्त या माणसाचे, ते अनिल देशमुख यांच्याचे. विदर्भात आज सांगतो मी, जेवढे सीट आहेत ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे बहुमतानी सीट आहे आणि त्याच्यावर आपलं राज्य सरकार हे आपल्या आघाडी सरकारचं येणार आहे. म्हणून देशमुख साहेब मी जास्त बोलत नाही, पण आज रोहित दादा हा एक विकासाचं मॉडेल असतोय साहेब की महाराष्ट्रात देशाला प्रश्न पडलाय की रोहितदादा काय विकास करतात आणि कोणत्या पद्धतीने करतात. जर दत्ताभाऊ म्हणले 10,000 कोटी आणि 25,000 कोटी, अरे एक शब्द टाकला तर एक एक उद्योगपती आपल्याला 100-100 कोटी रुपये आपल्या मतदारसंघाला देतोय. रयत शिक्षण संस्थेचं नुसतं लेडीजला संडास बाथरूम नव्हते, एका शब्दावर 3 कोटी रुपये दिले. एवढे मोठे 14 ठिकाणी बाथरूम त्यांनी केले. म्हणजे एक एक शब्दाची किंमत करा. जर 1400 एकरात MIDC झाली असती आपली 1200 एकरात, तर बारामतीचे जेवढे उद्योगपती आणि पवार साहेबांचे जेवढे उद्योगपती आज कमीत कमी 10-5 हजार तरुणांना काम मिळालं असतं. हे विजन रोहितदादाकडे या मतदारसंघात तुम्हाला माहिती करता सांगतोय. मला वेळ तेवढा मिळाला आहे, मी लवकर भाषण उरकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकच वादा, एकच वादा, रोहित दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
मी पवार साहेबांना म्हणालो की पवार साहेब, आजोबा, मला असं वाटतं की मी कर्जत जामखेडमधून उभा राहावं. इथे असणारे अनेक पदाधिकारी आहेत जे आपल्या बरोबर आहेत आणि निष्ठावंत आहेत, स्वाभिमानी आहेत, ज्यांनी त्यावेळेस पवार साहेबांशी सुद्धा चर्चा केली होती. पवार साहेबांनी एकच सांगितलं की आता तू त्या भागामध्ये आमदार म्हणून उभा, आमदारकीसाठी उभा राहणार आहे. ज्या पद्धतीने जिल्हा परिषदमध्ये तू काम केलं आणि तो मतदारसंघ म्हणजे कर्जत जामखेड मला खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे. कारण का राजकारणामध्ये जेव्हा मी पहिल्यांदा आलो असं पवार साहेबांनी सांगितलं, तेव्हा चव्हाण साहेबांचं तर मार्गदर्शन पवार साहेबांना होतंच, पण आबासाहेब निंबाळकरांचं सुद्धा मार्गदर्शन पवार साहेबांना होतं आणि पवार साहेब इथं अनेक वेळा आले होते. साहेबांनी सांगितलं त्या मतदारसंघामध्ये तू आमदार झाल्यानंतर जसा तुझा पूर्वी स्वभाव आहे तसाच तुझा कायम स्वभाव राहिला पाहिजे आणि तिथं काम करत असताना तू जनतेचा नोकर आहेस आणि त्या अनुषंगाने जे कोणी लोक तुझ्याकडे येतील त्यांच्यासाठी काही झालं तरी तुला झटायचं आणि हे तुझं मोठं कुटुंब आहे. हा मतदारसंघ फक्त आमदार म्हणून नाही तर तुमच्या कुटुंबासारखं तुला जपायचं असं पवार साहेबांनी सांगितलं. आणि तेच तर काम मी केलंय. काय वेगळं केलंय? करोनाच्या काळामध्ये काही लोक बंगल्यामध्ये, बंगला कसा बांधला हे मी म्हणणार नाही, अनेक लोकांनी सांगितलं, तो त्यांचा त्यांचा व्यक्तिगत विषय. झाडाला पाणी देत होते, पण तुम्ही आपण सर्वजण मिळून करोनामध्ये या मतदारसंघामध्ये असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ज्याला करोना झाला, आपल्या घरच्याच एका व्यक्तीला करोना झाला असं त्यांची काळजी घेतली. घेतली का नाही घेतली? करोना आला गेला, ऑक्सिजन दिलं, बेड दिल्या, मोठे मोठे कोविड सेंटर याच्यापेक्षा कितीतरी मोठे आपण उभे केले. 30,000 पेक्षा जास्त लोकांना आपण सेवा केली, पण त्याची जाहिरात कधी केली नाही. आजारपणाची आणि करोनाची कधी जाहिरात करू नये असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्हा आपण सर्वजण मिळून औषध लागलं, सेवा लागली, जे काय लागलं ते आपण तिथं केलं. कर्जत जामखेडमध्ये आज 3 उपजिल्हा रुग्णालय या महाराष्ट्रामध्ये एकुलता एक मतदारसंघ आहे जिथं 3 उपजिल्हा रुग्णालय आहेत आणि ते अतिशय मोठे मोठे आहेत. टोपे साहेबांनी मदत केली. बाकी प्यायचं पाणी हे पिण्याच्या पाण्याच्या योजनेपासून वंचित ठेवलं नाही, प्रत्येक गावामध्ये आपण योजना दिली. पण अशा बऱ्याच विषयावर मी बोलू शकतो, पण त्याच्यामध्ये वेळ जाईल.
जेव्हा मी इथं आमदारकीसाठी उभा होतो तेव्हा मला काही लोक भेटले आणि सांगितले म्हणजे या राज्याचं होम मिनिस्टरशिप आदरणीय अनिल देशमुख साहेबांना पवार साहेबांनी दिलं. का साहेबांना माहिती होतं ही व्यक्ती लढणारी व्यक्ती, वाकणारी नाही आणि खास करून दिल्लीसमोर कधी झुकणारी व्यक्ती नाही, असं देशमुख साहेबांना पवार साहेबांनी तिथं होम मिनिस्टरशिप दिली. मी साहेबांकडे गेलो, म्हणलो साहेब बघा ना, मिरजगावला एक पोलीस प्रशिक्षण केंद्राचं मंजूर होतं. माझ्या आधीचे आमदार मंत्री होते. मंत्री असताना त्यांची मंत्र्यांची जी बैठक असते त्या बैठकीमध्ये विदर्भाचा कुठला तरी एक नेता म्हणला, अरे मिरजगावला मिळालंय, नाही नाही मिरजगावला द्यायचं नाही, मला माझ्या मतदारसंघामध्ये विदर्भामध्ये घेऊन जायचंय. हे तिथंच महाशय बसले होते, त्यांच्या समोरच मिरजगावचं आपलं पोलीस रिझर्व्ह केंद्र गेलं विदर्भात, काय हरकत नाही गेलं. दुसरं मंजूर झालं, कुठं झालं? इथंच कुसडगावला. मग खानदेशचे एक नेते तिथं बसले होते, इथं आपले पण महाशय बसले होते. त्यांना विषय कळतो नाही कळत मला माहित नाही, अहो तर असं आणतात की जसं की ते मुख्यमंत्रीच झाले. आणि मग त्याच बैठकीमध्ये खानदेशमध्ये एक मंत्री म्हणाले, नाही नाही जामखेडला नाही द्यायचं, मला तिकडं कुठेतरी जळगावला का कुठेतरी घेऊन जायचं, असं तिथं असणारे मंत्री बोलले. हे मात्र चहा आणि पाणी आणि बिस्किट खात बसले. त्यांच्या डोळ्यासमोरून कुसडगावचं हे जे केंद्र आहे ते गेलं कुठं? खानदेशला, जळगावला. आणि हे काय करत राहिले? फक्त बघत राहिले. मग मी देशमुख साहेबांना म्हणलो, देशमुख साहेब मला जळगावचं केंद्र नको, मला माझं हक्काचं केंद्र पाहिजे, इथं मंजूर होतं. मग देशमुख साहेबांनी काय केलं, जे आपलं हक्काचं पोलीस प्रशिक्षण केंद्र जे इथं मंजूर होतं ते जळगावला गेलं होतं, ते परत एकदा आपल्या या जामखेडमध्ये मंजूर केलं. पण मोठ्या मनाचा माणूस, आणि त्यांना माहिती आहे कर्जत जामखेडची लोक हे स्वाभिमानी लोक आहेत, स्वतःचा विचार करतात पण दुसऱ्याचा सुद्धा करतात, आणि महाराष्ट्राची लोक सुद्धा अशीच आहेत. आणि मग अनिल देशमुख साहेबांनी लगेचच ते रिझर्व्ह केंद्र आपल्याकडे आणलं आणि त्यांच्यासाठी नवीन फाईल ही तयार केली. ह्याला मोठं मन लागतं. सुडाचं राजकारण आपल्याला जमत नाही, पण आमच्या बाबतीत जर सुडाचं राजकारण कोणी करत असेल तर आम्ही त्यांना सोडत पण नाही, हे कुठेतरी येत्या काळामध्ये आपल्याला दाखवावं लागेल. अनिल देशमुख साहेबांकडे गेला, लगेच सही केली, लगेच झालं, विषय संपला. अहो असे अनेक पोलीस प्रशिक्षण केंद्र आहेत ठिकठिकाणी जे फक्त मंजूर आहेत.
तिथं भरती सुद्धा झाली, पण एक साधी बिल्डिंग उभी नाही राहिली. पण देशमुख साहेबांमुळे आपल्या या तालुक्यामध्ये पोलीस प्रशिक्षण केंद्र आलं, पण बिल्डिंग बांधली गेली पण आणि त्याची भरती सुरू झाली पण. हे एकुलतं एक असं आपलं प्रशिक्षण केंद्र आहे. लोक म्हणतील, अरे या प्रशिक्षण केंद्राचा आम्हाला काय फायदा? पूर्वी कर्जत जामखेडची काय ओळख असायची, खास करून जामखेडची, ते तुम्हाला माहिती. इथं सामान्य लोकांचा आवाज हा दाबला जायचा, दाबला जायचा का नव्हता? अशी आपली परिस्थिती होती. कधी महिला आपल्याला एखाद्या सामाजिक नाही तर राजकीय कार्यक्रमाला कधी दिसल्यात का? आता पण आमच्या वाघिणी आता पुढे येतात आणि लढायला सुद्धा तयार असतात. आणि ही ताकद आहे. पण आमची ही सगळी ताकद दाबली जायची, दडपशाही केली जायची, गुंडागर्दी केली जायची. मग आपण इथं पोलीस स्टेशन 2 केले. दत्ताभाऊंनी सांगितलं पोलीस स्टेशन कसं झालं. मला सांगण्यात आलं होतं पोलीस स्टेशन होणार नाही, हे निकषात बसत नाही. अनिल देशमुख साहेबांनी सांगितलं, अरे तिथं महिलांचा विषय, तिथं असलेल्या सामान्य लोकांचा विषय आम्हाला सांगू नका, कसं होणार नाही. अधिकारी ठणकावून सांगितलं हे झालंच पाहिजे. मग मिरजगावला आणि आपल्या खर्ड्याला एक तिथं पोलीस स्टेशन अतिरिक्त आपल्याला मिळालं. पण या कुसडगाव केंद्राला तिथं 6000 पोलीस राहणार आहेत, 6000 पोलीस. मग कोणाची हिंमत होती इथं दंगा घालायची? होणार का हिंमत? अहो पूर्वी कर्जत जामखेड म्हणल्यानंतर लोक म्हणायचं कुठं आलं, अहो काय मोठी ताकद आहे इथली. पण कधी राजकीय व्यासपीठावर आपला मतदारसंघ आलाच नव्हता. पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आता महाराष्ट्रामध्ये कुठेही काय झालं तर कर्जत जामखेडचा लोकप्रतिनिधी त्याच्या मागे असेल, अशाच प्रकारची चर्चा आज महाराष्ट्रामध्ये होती का नाही होत? आता जामखेडमध्ये हे प्रशिक्षण केंद्र आलंय, 6000 पोलीस राहणार आहेत. अख्ख्या अहिल्यानगरमध्ये, नगरमध्ये कुठल्याही तालुक्याला जर पोलीसची मदत लागणार असेल तर पहिला फोन कुठे येणार? आपल्या जामखेडकरांना फोन येणार, अहो पोलीस पाठवा. बीडमध्ये जर पोलीस तिथं अतिरिक्त लागणार असतील तर बीडवाले कोणाला फोन करणार, अहो आम्हाला मदत करा. धाराशिवला सुद्धा जर तिथं मदत लागली, सामान्य लोकांना मदत लागली तर मोठं मान इथं कोण दाखवणार? तर आपली जामखेडची जनता आणि आपलं हे केंद्र तिथं दाखवणार. 4 जिल्ह्यांना इथून पोलीस जाणार, ही आपली ताकद आहे. इथं कोण येणार, कसं येणार अशी चर्चा होत होती, पण अशी चर्चा आता चालणार नाही. जामखेड कोणाला मदत करणार, कर्जत कोणाला मदत करणार, आणि कर्जत आणि जामखेडची आता तुमच्यामुळे जी ताकद वाढलेली आहे त्या ताकदीचा अभिमान हा आपल्या सर्वांना तिथं पाहिजे. ठीक आहे, एवढे लोक इथं राहायला आल्यानंतर मग कोणातरी शाळेला जावं लागेल, फिर जी रे तुम्ही कुठेही मला बोलवा, अनेक वेळा मी बोललेलो आहे, मी घाबरणारा माणूस नाही, भिडणारा माणूस आहे, भिडणारा. त्यामुळे तुम्ही जिथेही बोलवा, सगळे कागद घेऊन येतो, सगळे कागद घेऊन येतो, सगळे GR घेऊन येतो. मग दाखवा की हे सगळी कामं कुणी मंजूर केलेली आहेत. उगाच हवेत नका बोलू. तुम्ही जी कुठली यात्रा काढली चांगली गोष्ट आहे. 4.5 वर्ष मतदारसंघात तुम्ही दिसला नाही, करोना असताना लोकांना दिसला नाही. लंपी रोग जेव्हा इथं असताना जनावरांना त्रास देत होतं, दूध कमी होतं, तेव्हा तुम्ही कोणाला दिसला नाही. इथं लोक जेव्हा कधी काय मदत लागत होती तेव्हा तुम्ही दिसला नाही, पण इलेक्शन आलं की मात्र तुम्ही दिसता आणि यात्रा काढता. आणि यात्रेत जे काय तुमची चिली मिली चंगू मुंगू बसलेली असतात ते कदाचित टाळ्या वाजवत असतील, वा वा करत असतील. तुम्हाला हेच करायचे पुढचे 5 वर्ष त्यांचीच वा वा ऐकायची. मी अभिमानाने सांगतो इथं असणाऱ्या जनतेच्या साक्षीने, या लोकांचं माझ्यावर प्रेम आणि माझं यांच्यावर प्रेम इतकं आहे की पुढचा आमदार मीच त्या ठिकाणी होणार आहे. ह्याला अहंकार नाही म्हणत, ह्याला प्रेम म्हणतात, प्रेम.
आणि उद्घाटन होत आहे. उद्घाटनाला अनेक अडचणी आल्यात, पण या सर्व जनतेला माहित आहे की हे उद्घाटन, हे प्रशिक्षण केंद्र कोणाच्या परिश्रमामुळे इथे आलं या सर्व जनतेला माहित आहे. आता शासनाच्या माध्यमातून ते आमचे नागपूरचे काय म्हणतात त्याला, काय ते येतील, ते माजी आमदार येतील, पण ते एक नाही 10 झाले तरी याचं श्रेय कोणाला जातं हे या जनतेला त्यांनी तर माहित आहे याचं श्रेय कोणाला द्यायचं. मी गृहमंत्री असताना रोहितची सातत्यानं मागणी असायची की कोणत्या पद्धतीनं आमच्या या कुसडगावामधून गेलेलं हे केंद्र, हे प्रशिक्षण केंद्र परत आमच्या या कुसडगावलाच आलं पाहिजे, याच्यासाठी त्यांचा आग्रह होता. त्याच्यामध्ये अनेक अडचणी होत्या, पण ज्या पद्धतीनं रोहितने याचा पाठपुरावा केला, मलाही वाटलं आपल्या लहान भावाला आपण थोडी आउट ऑफ वे जाऊन आपण मदत केली पाहिजे. आणि म्हणून त्या जळगाववाल्याचा विरोध होता, पण त्या जळगाववाल्याचा विरोध न मानता हे केंद्र त्यावेळेस 2020 मध्ये जानेवारी महिन्याच्या 2020 मध्ये या ठिकाणी मी मंजूर केलं आणि त्याचं सर्व श्रेय माझ्यापेक्षाही जास्त श्रेय हे रोहित पवारांचाही लक्षात ठेवा.
आणि त्याच वेळेस या भागामध्ये पोलिसांसाठी वसाहतीसाठी त्यांच्या राहण्याच्या व्यवस्थेसाठी सुद्धा क्वार्टर झाले पाहिजे, याच्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले. 18 कोटीचे क्वार्टर आपण आपल्या या मतदारसंघामध्ये बांधले. आपल्याला काही रोहित दादाच्या कामाबद्दल जास्ती सांगायची आवश्यकता नाही. मला आठवतं की कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा तुमच्याच मतदारसंघात नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक तालुक्यामध्ये अनेक वस्तूचा पुरवठा, अनेक त्या कोरोनाच्या काळामध्ये लागणाऱ्या वस्तू रोहितने त्या निमित्तानं या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुरवल्या. त्यामध्ये सॅनिटायझर असो, बाकी अनेक गोष्टी होती. या ठिकाणी मला माहित आहे त्या विधानसभेमध्ये जेव्हा अधिवेशन होतं त्यावेळेस या कर्जत जामखेडचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाला न्याय कसे देता येईल, ज्या लोकांनी मला निवडून दिला, या मतदारसंघाची धुरा ज्यांनी माझ्या खांद्यावर टाकली त्यांना न्याय कसं देता येईल, आपल्या या मतदारसंघातील प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येईल, यासाठी ज्या पद्धतीनं विधानसभेमध्ये आणि मंत्रालयामध्ये ज्या पद्धतीनं रोहित त्या निमित्तानं काम करतो आणि त्याच्याच प्रयत्नामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकासाची कामं इथे आलेली आहेत. त्याच्यामुळे अशा आमदाराला विसरू नका. इथे सांगितलं कोणतरी.